चला तर फ्रेंड्स, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि चहासोबत सर्वजण मस्त एन्जॉय करतील असा पदार्थ बनवणार आहोत. तर खूप इझी रेसिपी आहे आणि साहित्य पण खूप कमी लागते. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी या ठिकाणी काढलेलं आहे. तर त्यासाठी एक जुडी या ठिकाणी मी मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, निवडून कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक मोठा बाउल भरून मी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटी वाटी भरून मी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे भरपूर, जेणेकरून आणि त्याची टेस्ट जास्त वाढावी म्हणून. मिरच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मिरची आणि लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, त्याच्यामध्ये आपण ते बारीक करून घालायचं आहे. मिरची आणि लसणाची पेस्ट आपण त्याच्यामध्ये मिक्स करायची. त्याचबरोबर एक चमचा हळद, ओवा, एक चमचा ओवा, त्याचबरोबर जिरं एक चमचा आणि मीठ घालून, चवीपुरतं मीठ घालून आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता तुम्हाला हवं असेल, आणखी तिखट हवं असेल तर तुम्ही आणखी वरून लाल तिखट घातलं तरी चालेल. मला अजून तिखट हवं होतं थोडंसं, म्हणून मी या ठिकाणी लाल तिखट घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी दोन तीन चमचे पांढरे तीळ पण वापरलेले आहेत. आता हे सर सगळं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा व्यवस्थित असा कणकेचा गोळा बनवून घेऊया. कणकेचा गोळा बनवतो आपण त्या प्रमाणात हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. एक पंधरा वीस मिनटं आपण हे असंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मुरावं म्हणून. आता पंधरा वीस मिनिटांनी आपण पोळपाटावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. संपूर्ण गोळा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, परत एकदा एकजीव करायचा आहे. आणि आता त्याचा छोटा चपातीला जो जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ, गव्हाचं पीठ लावून आपण हा लाटला तरी चालेल. आता ह्याची चपाती लाटून घ्यायची आपल्याला एकदम पातळ अशी, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडही नाही, आपल्याला अशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची. आता मी याच्या पुऱ्या करणार आहे. तर तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. ह्या ही मठरी मी दोन आकारात केलेली आहे, तुम्ही बघालच. आता ह्या छोट्या छोट्या पुऱ्या केल्यानंतर ह्या पुऱ्या फुगू नयेत आणि त्या मऊ पडू नयेत म्हणून मी या ठिकाणी फोकने त्याला होल तयार केलेले आहेत. आणि त्या व्यवस्थित आता पहिल्यांदा तेल कडक गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर तेला गॅस मंद करायचा आहे आणि ह्या पुऱ्या व्यवस्थित आपल्याला एक पाच ते सात मिनटं लागतात ह्या पुऱ्या तळायला. त्या व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्यात.
व्यवस्थित उलट्या पालत्या करत आपल्याला त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या दोन्ही साईडने, छान एकदम लालसर कलर येईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त असा लालसर कलर आलेला आहे आणि ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत कडक एकदम. तर आपण हा दुसऱ्या पण पुऱ्या सेम तशाच तयार करून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी मी दोन आकारात केलेले आहेत पुढे, तुम्ही बघू शकता. मी याला उभ्या आकारात पण कट केलेले आहेत. आता ह्या आकार तुम्ही बघू शकता सहज, म्हणजे तुम्ही पण कट करू शकता. चपाती लाटलेली आहे आणि त्याच्या रेषा नुसतं मारलेल्या आहेत, तर त्या पण खायला खूप छान लागतात आणि मुलं पण खूप आवडीने खातात. आता थोडासा चाट मसाला मी वरून त्याला टाकलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. तर तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.